नमस्कार, साम्राज्य क्रिएशन अमृतकणमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे आणि आपण सुंदरकांड बघतोय. सुंदर सुंदरकांडातील बावीसावा सर्ग आणि या बावीसाव्या सर्गामध्ये आपण तिसाव्या श्लोकापर्यंत आलो होतो. आता एकतीसाव्या श्लोकाच्या अर्थापासून आपण पुढे पाहूया. आधी आपण मारुतीरायाचं स्तवन करूया. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. हे अन्यायी आणि निर्धन मनुष्याचे अनुसरण करणाऱ्या स्त्रिये, सूर्य जसा अंधकाराचा नाश करतो तसा मी आज तुझा नाश करून टाकतो, असे बोलून त्या रावणाने आपल्या भयंकर राक्षसिणी दासींकडे पाहिले. त्यात एका डोळ्याची एकच कान असलेली, लांब कानाची, गाईसारखे हत्तीसारखे कान असलेली, एकही कान नसलेली, लोंबते कान असलेली, हत्तीसारखे पाय असणारी, घोड्यांच्या पायाप्रमाणे पाय असणारी व पायावर भरपूर केस असलेली, एकच पायाची, जाडे जाडे पाय असलेली, पायच नसलेली व मोठ्या मोठ्या डोळ्यांची, जाड मानेची, मोठे स्तन असलेली, मोठे पोट असलेली, लांब जिभेची, लांब लांब नखे असलेली, नाक नसलेली, सिंहमुखी, गोमुखी, डुक्कर तोंडी यांना तो म्हणाला. त्या राक्षसिणी ज्या काही होत्या त्यांच्याकडे बघत रावणाने हे वक्तव्य केलं. <clears throat> त्याच्या पुढे तो म्हणाला, निशाचरींनो, तुम्ही सर्वांनी मिळून किंवा एक एक एकटीने असा प्रयत्न करा की ज्यामुळे जानकी मला लवकर वश होईल. त्यासाठी तिची सामोपचाराने समजूत काढा, धाक घाला, बुद्धिभेद करा, पण तिचे मन वळवा. ही गोष्ट त्याने राक्षसींना पुन्हा पुन्हा सांगितली. मग तो गर्जना करून जानकीला दरडावू लागला. त्यावेळी माझ्यासारख्या धर्मपत्नीला सोडून तुम्ही या दुबळ्या मलिन मानव स्त्रीच्या का स्त्रीची काय मनधरणी करता, हे तुम्हाला मुळीच शोभत नाही. तुमच्याबरोबर दिव्य भोग भोगणे विधात्याचे विधात्याने हिच्या भाग्यात लिहिलेलं नाही. जी स्त्री एखाद्या पुरुषाबद्दल कामना धरत नाही तिचा अनुनय करणाऱ्या माणसाच्या वाट्याला केवळ मनाची उद्विग्नता येते व आपल्याशी अनुकूल असणाऱ्या स्त्रीची कामना करणाऱ्या करणारा समाधान पावतो मंदोदरीने, असे म्हणून रावणाला बळेच वळवून सीतेपासून दूर नेले. तेव्हा रावण विकट हास्य करीत आप त्याच्या महालाकडे जाण्यास निघाला. अशोक वाटिका सोडून रावण स्वतःच्या सदनात प्रविष्ट झाला. देवकन्या, गंधर्वकन्या इत्यादी त्याच्या ज्या स्त्रिया अशोक वाटिकेत आल्या होत्या त्या त्याच्यासह राजसदनात परत गेल्या. अशा प्रकारे धर्मशील सती साध्वीला धमकावून भयकंपित करून काममोहित रावण आपल्या राजभवनाला गेला. इत्यर्षे श्रीमद रामचंद्रायणे वाल्मिकीये आदिकाव्ये सुंदरकांडे द्वाविंशत सर्गः संपूर्णः. असा हा सर्ग बावीस आपला इथं संपलेला आहे. आणि आपण थोडी सुरुवात करूया तेविसाव्या सर्गाची. श्रीराम. सीतेला धमकी देऊन राक्षसणींना तिचे मन वळविण्यास सांगून रावण आपल्या महालात स्त्रियांबरोबर निघून गेला. इकडे अशोक अशोक वाटिकेत पाहणाऱ्या असलेल्या रा राक्षसिणी सीतेजवळ आल्या. रागारागाने सीतेला बोलू लागल्या. सीते, पुलस्त्याच्या वंशातील महाप्रतापी रावणाची भार्या बनणे केवढी भाग्याची गोष्ट आहे हे तुला माहिती आहे का? तुला समजत नाही काय? एक जटा नावाची निशाचरीने सीताला क्रोधाने म्हटले, पुलत्स्य हा सहा प्रजापतींपैकी एक चतुर्थ प्रजापती असून ब्रह्मदेवाचा मानसपुत्र आहे. त्याच्या तेजस्वी त्यांचा तेजस्वी पुत्र विश्रवा तोही तेवढाच तपस्वी आहे. हे विशालाक्षी विशालाक्षी रावण हा त्या विश्रा विश्रव्याचा पुत्र होय. त्या राक्षसाची तू भार्या होणेच योग्य आहे. मी म्हणते तू ते मान्य का करीत नाहीस? हरिजटा नावाची राक्षसी म्हणाली. त्यावेळी तिचे मांजरासारखे डोळे विस्फारले होते. ज्याने इंद्रासह तेहतीस देवांना जिंकले आहे त्या राक्षसेंद्र रावणाची तू भार्या व्हायला पाहिजे. तो महावीर आहे, रणात नेहमीच तो विजयी झाला आहे. मा महाबली अशा त्या रावणाचे तुला आकर्षण का वाटत नाही? आपल्या अनेक सुंदर भार्यांना वगळून तो तुझीच वांछित तुझीच प्रीती वांछित आहे, असं त्या सीतामाईंना समजावतायत. पण सीतामाई त्या सीतामाई आहेत आणि त्या कशा अशा रावणाला भरीस पडतील. आपण पुढचा भाग बघूया. त्याला सहस्त्रावधी स्त्री आहेत, त्यांच्या संग्रहात अनेक अमूल्य रत्न आहेत. हे सर्व सोडून रावण तुझी अभिलाषा धरीत आहे. त्यानंतर विकटा नावाची राक्षसीण सीतेला म्हणते, गंधर्व, दानव आणि देव या सर्वांना रावणाने अनेक वेळा जिंकले आहे. तो रावण तुझ्याजवळ विनंती करीत आहे. अशा प्रकारे समृद्ध असणाऱ्या महात्मा रावणाची भार्या होण्यास तू का नकार देतेस? दुर्मुखी नावाची राक्षसीण म्हणाली, हे विशाल लोचने, ज्याच्या भीतीने सूर्य प्रकाश देण्याचे थांबतो आणि वायूही ज्याला राग आला तर थबकतो, त्या रावणास तू का मानित नाहीस? ज्या त्याच्या मर्जीप्रमाणेच वृक्ष फुले देतात व त्याच्या प्रमा मर्जीप्रमाणेच मेघ जलवर्षाव करतो करतात. त्या राक्षसराज रावणाची भार्या होण्याचे तू का मनात आणत नाहीस? हे देवी, मी तुला यथार्थ व हिताच्या गोष्टी सांगितल्या आहेत, ती तू ऐक, नाहीतर मरशील, असं त्या राक्षसिणी सीतामाईंना सांगतायत. इत्यर्षे श्रीमद रामायणे वाल्मिकाये आदिकाव्ये सुंदरकांडे त्रैविंशः सर्गः. येथे वाल्मिकी रचित र आर्ष रामायण नामक आदिकाव्यातील सुंदरकांडाचा तेविसावा सर्ग समाप्त झाला आहे. आमच्या या श्रीराम कार्यात तुमचाही खारीचा वाटा असावा. श्री स्वामी समर्थ सशुल्क जपसाधनेमध्ये आपल्या अनेक प्रकारे आपल्या उपासना सुरू आहेत, त्या सर्व उपासनेला तुम्ही जोडले जा. आमची कॅन्सर पेशंटसाठी दत्तबावन्नी आम्ही म्हणतो आणि ही दत्तबावन्नी आपण एकवीस दिवस रोज एकवीस वेळा म्हटल्याने कॅन्सर पेशंटला आराम पडतो. जर तुम्हाला आमच्याकडनं उपासना करून घ्यायची असेल तर माझ्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये माझा नंबर असेल, तुम्ही मला संपर्क करू शकता. त्याचबरोबर आपण आता माघ महिन्यामध्येच महाशिवरात्र येते. आज सोमवार आहे. आजही आपलं शिवलीलामृत शिवलीलामृत अखंड आपण वाचन करणार आहोत आणि साप्ताहिकसुद्धा वाचन आहे. या साप्ताहिक वाचन करायचं असेल तरी तीनशे तेहतीस दक्षिणा आहे आणि एक दिवसाचं संपूर्ण वाचन करून घ्यायचं असेल तरी ती तीनशे तेहतीस दक्षिणा आहे. नाव गो गाव गोत्र तुमचं सांगितलं, तुम्ही दक्षिणा पाठवली की उपासनेचं सर्व फळ तुमचं. यांनी विवाह लवकर ठरतो.
अपत्यप्राप्ती होते, धनप्राप्ती होते आणि निश्चितच याचं तुम्हाला फळ मिळेल. श्रीराम समर्थ, श्रीराम समर्थ. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदा वासनामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्यमूर्ती. श्रीराम.